यात्रा सिद्धरामेश्वरांची संकल्पना उत्तम आरोग्याची. श्री सिद्धेश्वर यात्रेनिमित्त भव्य आरोग्य शिबिर. मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, नेत्र तपासणी, मोफत चष्मे वाटप, मोफत औषधोपचार, बालरोग तपासणी, दात, कान, नाक, घसा तपासणी, स्त्रीरोग, त्वचारोग, हृदयरोग आणि विविध आजारांची तपासणी. दिनांक चौदा, पंधरा आणि सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते रात्री दहा पर्यंत. स्थळ होम मैदान, सोलापूर. आपले विनीत शिवसेना सोलापूर शहर व जिल्हा. ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. ग्रामदैवत सिद्धेश्वर यात्रेच्या निमित्ताने येणाऱ्या भाविकांसाठी होम मैदानावर शिवसेनेच्या वतीने आयोजित केलेल्या भव्य आरोग्य शिबिरास भक्तांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद पाहायला मिळतो आहे. हे शिबिर दिनांक चौदा ते सोळा जानेवारी दरम्यान सकाळी अकरा ते रात्री अकरा पर्यंत सुरू राहणार आहे. यामध्ये मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, नेत्र तपासणी, मोफत चष्मे वाटप, बालरोग तपासणी, दात, कान, नाक, घसा तपासणी, स्त्रीरोग, त्वचारोग, हृदयरोग आणि विविध आजारांची तपासणी आणि मोफत औषधोपचार करण्यात येत आहेत. सोलापूर जिल्ह्याचे शिवसेना संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत हे स्वतः या शिबिराच्या स्थळी सकाळपासून ठाण मांडून आहेत. त्यांच्या जोडीला जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, युवा जिल्हा प्रमुख प्रियदर्शन साठे, दिलीप कोल्हे, हरिभाऊ चौगुले, संजय सरवदे, राजकुमार शिंदे हे नेते असून या शिबिरास आरोग्य उपसंचालक डॉक्टर राधाकृष्ण पवार, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुहास माने यांची देखरेख सुरू आहे. दरम्यान जिल्हा प्रमुख अमोल शिंदे यांनी या शिबिराबाबत अधिक माहिती देताना गड्डा यात्रा पाहायला आलेल्या सोलापूरकरांनी या आरोग्य शिबिराचा आवर्जून लाभ घ्यावा असे आवाहन केले.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, महाराष्ट्राचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराजांना प्रथमतः अभिवादन करतो. महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री, तुम्हा आम्हा सर्वांचा स्वाभिमान आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या विचाराशी एकमत होतो. सोलापूर जिल्ह्याचे सुपुत्र व आपल्या सगळ्यांचे नेते, या महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री, आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत साहेब, तसेच सोलापूर जिल्ह्याचे संपर्क मंत्री आणि आपल्या सगळ्यांचा आधारवड म्हणून कायम आपल्या पाठीमागे उभं राहणारे प्राध्यापक शिवाजीराव सावंत सर यांच्याही विचाराशी एकमत होतो.
सोलापूर सिद्धरामेश्वराच्या यात्रेच्या निमित्ताने भव्य असं आयोजित केलेलं आरोग्य शिबिर याच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले आता ज्यांच्या हातनं दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली असे देशपांडेजी, टी व्ही नाईनचे सागर सुरवसे, खास पुण्याहून या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेले पवार साहेब, शिवसेनेचे शहराचे समन्वयक दिलीपभाऊ कोल्हे, महिला आघाडीच्या प्रमुख महिला पवारताई, तसेच उपजिल्हा प्रमुख तुकाराम नाना मस्के असतील, संजय सरवदे असतील, राजकुमार पाट शिंदे असतील, मंचकावर उपस्थित असलेले बाबर असतील, सर्वच शिवसेनेचे नेतेगण आरोग्य व्यवस्थेसाठी गेली दोन दिवस या कार्यक्रमाची तयारी करण्याकरता अहोरात्र प्रयत्न करणारे सर्व आरोग्य दूत प्राध्यापक शिवाजीराव सावंत साहेबांच्या माध्यमातून जिल्ह्यात तर शिबिर झालीच झाली मोठी, पण सोलापूर शहरातले हे दहावं शिबिर अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये सोलापूर शहरवासियांना, सोलापुरात येणाऱ्या ग्रामीण भागातल्या लोकांसाठी एक आरोग्याची मेजवानी म्हणून हे दहावं शिबिर होत असताना एक लाखापेक्षा जास्त रुग्ण तपासणीचा आकडा आज या शिबिराच्या माध्यमातून पूर्ण होतं. ही गोष्ट बोलण्या एवढी सोपी आहे असं नाही आहे. एखादा पेशंट एखाद्या दवाखान्यामध्ये जायचं, घरातला वडिलांना, आईला, वडीलधारी मंडळीला दवाखान्यात घेऊन जायचं असेल तर हजार दोन हजारची नोट खिशात घेतल्याशिवाय
राम यात्रेच्या निमित्त सोलापूर शहरामध्ये आज आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या शिबिराच्या आयोजनाप्रसंगी उपस्थित व्यासपीठावर माननीय प्राध्यापक शिवाजीराव सावंत, शिवसेना संपर्क प्रमुख श्री अमोल बापू शिंदे जिल्हा प्रमुख, तरुण भारतचे श्री देशपांडे सर, टी व्ही नाईनचे श्री सुरवसे, पवारताई, जिल्ह्याचे जिल्हा आरोग्य अधिकारी.
तानाजीराव शिवाजीराव सावंत सर, आमचे मित्र अमोल बापू, त्यानंतर उपमहापौर दिलीप भाऊ कोल्हे व सन्माननीय व्यासपीठ. आता काठ्या हो मैदानावर आलेत, मी जास्त बोलणार नाही, पण या शिबिराला शुभेच्छा देतो. पत्रकारांना असं म्हणतात की पत्रकारांना चांगलं बघायची सवय नसती, पण मला वाटतं की शिवाजीराव सावंत सरांनी आणि त्यांच्या संपूर्ण टीमनी चांगलं बघायची सवय लावली आहे. आणि हे हा जो उपक्रम आहे हा निश्चित याची निश्चितच देशपातळीवर दखल घेतली जाईल. इथं मी बघतो दंतरोग असेल, विविध बालरोग असेल, आणि इथं जवळपास सत्तर म्हणजे सत्तर आजारावर उपचार या शिबिराच्या माध्यमातून केले जाणार आहेत. आता सावंत सरांनी सांगितलं आपला दवाखाना ही एक व्हॅन एक आलेली आहे, त्यामध्ये संपूर्ण उपचार एकाच व्हॅनमध्ये होणार आहेत. आणि निश्चितच हे असा उपक्रम सोलापूर शहराचा शहरासाठी निश्चितच लाभदायक ठरणार आहे. एकीकडे विकासाची गंगा वाहत असताना लोकांचं, सोलापूरकरांचं शरीर सुदृढ बनवण्यासाठी सुद्धा शिवसेना ही आता सक्रिय झालेली आहे, सक्रिय ऑलरेडी आहेत, पण आता जास्त प्रमाणात पुढे येत असल्याचं आपण पाहतोय. मी या सगळ्या या सर्व उपक्रमासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आश्वासन देणं, मोठमोठे भाषणं करणं, मात्र सावंत कुटुंबीय असेल किंवा एकंदरीत सगळे व्यासपीठावर बसलेले सर्व नेते जे आहेत हे केवळ मोठी भाषणं करतात असं नव्हे, तर आपल्या कृतीतून भाषणात जे आपण बोलतो ते प्रत्यक्षात उतरवण्याचं काम जे आहे ते शिवसेनेच्या या सर्व पदाधिकाऱ्यांकडून होत आहे. त्यामुळे खरं तर अतिशय गोरगरीब अशा लोकांना सुद्धा इथे या संपूर्ण जे काही आरोग्य सुविधा आहेत त्याचा लाभ घ्यायला मिळतो. कारण मी पाहतोय की आषाढी वारीपासून मला वाटतं हे सर्व आपले शिबिर सुरू आहे. आषाढी वारीच्या शिबिराला सुद्धा मी गेलो होतो, तिथे देखील अशाच पद्धतीने वर्ल्ड रेकॉर्ड बनवण्यात आला की जो इतक्या लोकांनी तिथे उपचार घेतले गेले. खरं तर सर्वसामान्यांपर्यंत सत्तेचं विकेंद्रीकरण करणं हा जो काही बाळासाहेब ठाकरेंचा विचार होता तो या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचतोय असं म्हणायला वावगं ठरणार नाही. मी फार काही बोलणार नाही. खरं तर पत्रकार म्हणून आम्हाला बऱ्याचदा मर्यादा असतात, म्हणून मी या ठिकाणी पत्रकार असलो तरी एक माणूस आहे, एक नागरिक आहे आणि जे चांगलं आहे ते चांगलं सांगणं लोकांना हे देखील माझं काम आहे, म्हणून मी या ठिकाणी आलो आणि ह्या सर्व उद्घाटन जे आहे ते आमच्या हस्ते झालं त्याबद्दल मी सावंत सरांचे आणि संपूर्ण शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.